श्रीराम. आज आपण मनोबोधातला एक्क्याण्णवावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुकासा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. समर्थ माऊली ज्या आपल्याला भगवंताच्या नामाचं महत्व गेल्या काही श्लोकांमध्ये सांगत आहेत, त्या भगवंताच्या नामामध्ये येणारे अडथळे, साधकाची या मार्गामध्ये खुंटणारी प्रगती याचं विश्लेषण करणारा हा श्लोक आहे. समर्थ या श्लोकाचा सरळ अर्थ सांगताना म्हणतायत की हे मना, तू या भगवंताचा, या माझ्या रामाचा कधीही कंटाळा मानू नकोस. या रामाला प्राप्त करण्याचं एक साधं सोपं साधन म्हणजे त्याचं नाम. ते अत्यंत प्रेमाने, अत्यंत आदराने तू सतत आपल्या मुखाशी ठेव. वैखरीने घेतलेलं हे नामस्मरण तुला कुठल्याही प्रकारची किंमत, कुठल्याही प्रकारचं मूल्य मागत नाही. आणि इतकं साधं सोपं हे साधन तुला भगवंताची मात्र निश्चित गाठ घालून देतं. तेव्हा तू एकच कर, अत्यंत प्रेमाने त्या भगवंताच्या नामाचा जयघोष कर. समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोते हो, परमार्थामध्ये काय किंवा आयुष्यामध्ये काय, मनुष्याला ध्येयाची गरज असते. ध्येय असल्याशिवाय मनुष्य हा कधीच कृतिशील असू शकत नाही. आपण बघतो ना, ते ऑलिम्पिक सारखे मोठे मोठे खेळ असतात, त्यामध्ये शंभर मीटर धावण्याची स्पर्धा असते. तिथं आपल्या समोर एक रेषा असते, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असतं. आपल्याबरोबर धावणारे आणखीन लोक असतात. त्यामुळं या शर्यतीमध्ये मनुष्य हा कधीच कंटाळत नाही. त्याच्यामध्ये रोचकता असते, त्याच्यामध्ये रोमहर्षकता असते. समोरचं ध्येय जेव्हा मनुष्याला स्पष्ट दिसत असतं तेव्हा त्याच्या कृतीला देखील वेग येतो. दृश्य जगातल्या प्रत्येक गोष्टीला ध्येय हे दृश्याच्या अंगाने दाखवता येतं. एखाद्याला पैसा कमवायचा असेल तर त्याला आपण एखाद्या अत्यंत धनवान मनुष्याचं उदाहरण समोर ठेवू शकतो. एखाद्याला शौर्य गाजवायचं असेल तर त्याला एखाद्या शूरवीराचं आपण ध्येय समोर ठेवू शकतो. एखाद्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसाला एखाद्या उद्योगधंद्या करणाऱ्या माणसाचं आदर्श आपण समोर ठेवून ध्येय ठेवू शकतो.
पण भगवंताची प्राप्ती, ज्याला भगवंत प्राप्त करायचा आहे, अशा भगवंताची प्राप्ती करण्यासाठी तो भगवंत म्हणजे नेमका काय, कुठपर्यंत धावलं असता, कुठेपर्यंत गेलं असता तो भगवंत प्राप्त होतो. नेमकी अशी कुठली वस्तू ज्याच्याकडे बोट दाखवून आपण म्हणू शकतो की हे प्राप्त झालं म्हणजे भगवंताची प्राप्ती झाली. श्रोते हो, दृश्य जगाचा नियम भगवंताच्या प्राप्तीला चालू शकत नाही. ज्या भगवंताच्या प्राप्तीचं वर्णन समर्थांनी दासबोधामध्ये विश्लेषणात्मकांनी केलेलं आहे, आठव्या दशकामध्ये केलेलं आहे, तो समर्थांचा राम कसा आहे? तो निराकार आहे, तो निश्चळ आहे, तो परब्रह्म स्वरूप आहे. त्याला कुठल्या एका विशिष्ट रंगाने सांगता येत नाही, त्याची कुठली वाणी अशी सांगता येत नाही. असा हा निर्विकल्प निराकार आत्माराम हा समर्थांचा दैव. त्या भगवंताला प्राप्त करणं हे साधकाचं ध्येय आहे. आणि इथंच नेमकी फसगत होते. सर्व संतांनी आम्हाला आपल्या आयुष्याचं प्रयोजन सांगितलेलं आहे. आपल्या आयुष्याचं प्रयोजन, आपल्या एक्झिस्टन्सचं प्रयोजन एकच, आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची, आपल्याला त्या परमेश्वराची प्राप्ती करायची. अरे पण ज्याला प्राप्त करायचं तो दिसतोय कुठं, त्याला शोधायचं तरी कसं? आणि ही नेमकी अडचण आल्यामुळं अनेक साधक गुरुचरणी जातात, त्याचा अनुग्रह घेतात, त्यांनी दिलेल्या साधना मार्गावरूनही चालू लागतात. पण ज्या भगवंताला कुठलाही आकार नाही, ज्याला रंग नाही, ज्याला कुठल्या एका वस्तुरूपाने दाखवता येत नाही, अशा या निराकार निर्विकल्प भगवंतावरती मनुष्याचं मन हे कधीच ध्येय रूपाने केंद्रित राहू शकत नाही. मनुष्याच्या मनाला सदैव उपाधी लागते, त्याला कुठलं तरी दृश्य वस्तू लागते की ज्याच्या अनुषंगाने ते मन रमू शकतं. आपण बघतो ना, कित्येकदा एकटे बसलेलो असतो, कंटाळा येतो, कोणीतरी लागतं गप्पा मारायला, कोणीतरी आपल्याला सतत सांगाती असावं असं वाटत असतं. हा मनुष्याच्या मनाचा स्वभाव आहे. तो कधीच अशा निर्विकल्प निराकार गोष्टीचा विचार अखंडितपणे करू शकत नाही. आणि मग एकदा का ते मन मागं फिरलं, एकदा का ते मन त्या वस्तूपासून ज्याला ते शोधायचा प्रयत्न करत होतं ते त्याला सापडलं नाही असं म्हणता क्षणी ते मन त्या वस्तूपासून उडतं, आपलं लक्ष तिथून निघून जातं, आपल्याला ते कंटाळवाणं वाटू लागतं, आपल्याला ते अत्यंत नीरस वाटू लागतं. अनेकदा आपण बघतो ना, सत्संगामध्ये लोकांना छान डुलकी लागते, मस्त झोप लागून जाते. का? कारण की जिथं त्या निर्विकल्प निराकार गोष्टींची चर्चा होते तिथं मनाला उपाधी न मिळाल्यामुळं मन शिथिल होऊन जातं, स्तब्ध होऊन जातं, कंटाळतं आणि त्यामुळं मनुष्याला स्वाभाविकपणे डुलकी लागते.
समर्थांनी नेमका हा मनुष्याचा असलेला दुर्गुण जो त्याला त्याच्या ध्येयापासून लांब नेतो, ज्या भगवंताच्या प्राप्तीकडे त्याला जायचं आहे, असू देत, त्याला निर्विकल्प असल्यामुळं आज कुठलं रूप नाही, कदाचित तो असेलही रूपाने, पण आज आपल्याला तो कळत नाही. पण या ध्येय प्राप्तीपासून हे मन मनुष्याला कंटाळा आल्यामुळं मागं फिरवतं. आणि म्हणून समर्थ मनाला सांगतायत की नको वीट मानू रघुनायकाचा. आपलं मन ज्या वृत्तींपासून सतत मागं हटतं आहे त्या वृत्तींनाच मुळी आपण भगवंतमय केलं, त्या भगवंताकडे वळवलं तर या रघुनायकाचा आपल्याला कधी कंटाळा येत नाही. दुसरा टप्पा असा असतो श्रोते हो की जो सिद्ध पुरुषाच्या आयुष्यामध्ये देखील येतो. जेव्हा साधना आपली अत्यंत वेगाने त्वेषाने चालू असते तेव्हा या साधनेची गंमत अशी आहे की या भगवंताच्या नामाला कुठल्याही प्रकारच्या सिद्धींची स्पर्श होत नाहीत. जसं एखादी फास्ट ट्रेन असते, ती फास्ट ट्रेन काही स्टेशनवरच थांबते आणि बाकीच्या स्टेशनवरून ती झपाट्याने निघून जाते. त्याप्रमाणे भगवंताच्या नामाची गंमत अशी आहे की ती ना रंग या स्टेशनवर थांबते, ना प्रकाश, ना सुगंध, ना कुठला दिव्यनाद, या कुठल्याच सिद्धींच्या स्टेशनवर ही नामाची ट्रेन थांबत नाही. ती थेट शेवटच्या स्टेशनवर म्हणजे आनंदाच्या, त्या सच्चिदानंदाच्या स्टेशनवर जाऊन थांबते. त्यामुळं साधक जेव्हा नामामध्ये झपाट्याने प्रगती करू लागतो तेव्हा त्याची स्वाभाविक अवस्था अशी असते की कुठला तरी आपल्याला आपण करत असलेल्या साधनेचा अनुभव मिळावा. आणि साधनेचा अनुभव काही केल्या मिळत नाही, कारण की सद्गुरू त्याच्या मानगुटीला धरून त्याला थेट त्या आनंद स्वरूपापर्यंत घेऊन जात असतो. त्याला माहिती आहे की जर माझ्या बाळाला या मधल्या कुठल्या तरी स्टेशनवर मी उतरवलं किंवा ही गाडी थांबवली आणि जर तो रेंगाळला आणि जर गाडी सुटून गेली, जसं आपण मुंबईला जाताना कर्जतला वडे चांगले मिळतात म्हणून काही लोक कर्जतला उतरतात आणि वडे घेण्याच्या नादात गाडीच चुकून जाते, तसं या परमार्थामध्ये जर सच्चिदानंदाचं दर्शन घ्यायचं असेल तर सद्गुरू या प्रकाश, नाद, गंध, ध्वनी या कुठल्याच स्टेशनवर आपल्याला उतरू देत नाही. आणि मग साधकाचं मन तिथं थोडंसं बेचैन होतं. त्याला असं वाटतं की अरे मी एवढं नामस्मरण करतोय, एवढी साधना करतोय, मला कुठलाच का बरं कधी अनुभव येत नाही. श्रोते, आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, जेव्हा आकाशामध्ये काळे मेघ दाटतात आणि त्यांच्या मागं सूर्य लपतो तेव्हा आपल्याला त्या काळ्या मेघांमुळं निबिड असा अंधार खाली जाणवत असतो. पण जेव्हा तो काळा मेघ हटायला लागतो, जेव्हा तो लांब जायला लागतो, तेव्हा त्याची किनार देखील सोनेरी होती. तो सूर्य देखील आपल्याला चाहूल देऊ लागतो की आता हे मेघ हटण्याचे दिवस जवळ आलेले आहेत. तसं साडेतीन कोटीपासून जो साधक तेरा कोटी या नामसंख्येपर्यंत जाऊ लागतो, हा अत्यंत मोठा प्रवास आहे, अत्यंत दुर्गम प्रवास. जसं मध्यंतरी पेपरमध्ये वाचलं की ते नासानी प्लुटोवर जे यान पाठवलं होतं ते नऊ वर्षापूर्वी पाठवलं होतं आणि कित्येक हजारो किलोमीटरचा, अब्जावधी किलोमीटरचा प्रवास करून ते नऊ वर्षानंतर तिथं पोहोचलं.
साधकाचा देखील हा तेरा कोटीचा प्रवास या प्लुटोवरती जाणाऱ्या प्रवासा इतकाच गहन असतो. त्याला तिथं कुठल्याही प्रकारच्या अनुभव, सिद्धी या दर्शन देत नसतात. मनाला आनंद असतो, पण या मनाची जी वृत्ती आहे कंटाळा करण्याची, ती वृत्ती त्याला वारंवार मागं फिरवत असते. आणि अशा वेळेला हे मन अचानकपणे अगदी जवळ जाऊन, जसा तो काळा मेघ दूर जाण्याची वेळ आलेली असती, सूर्याची किरण शेजारून दिसत असतात, तसं ते सच्चिदानंदाचं स्वरूप अगदी जवळ आलेलं असतं. पण साधक मात्र आपले प्रयत्न सोडून देतो. त्याला असं वाटतं की छे, आपल्याकडून हे होणार नाही, आपल्याला ह्याच्यातून काही एक साधणार नाही, त्यामुळे तो नैराश्यग्रस्त होतो. अशा दोन्ही भूमिकांसाठी समर्थ इथं सांगतायत की नको वीट मानू रघुनायकाचा. तुला या दोन्ही अवस्थांमध्ये तो भगवंत तुझ्या अगदी जवळ आहे. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, अशी तो तुझी अवस्था बघतोय. मग यासाठी काय करायचं? मी नुकताच साधनेला लागलोय, माझं लक्ष त्या मन त्या निर्विकल्प रामावरती लागत नाहीये, असू दे. मी खूप साधना करतोय, वर्षानुवर्ष करतोय, चाळीस पन्नास वर्ष साधना करतोय, कदाचित तेरा कोटीच्या संकल्पाच्या अगदी जवळपास आलोय, पण मला कुठलाच अनुभव नाही, काही हरकत नाही. नको वीट मानू रघुनायकाचा. या दोन्ही अवस्थांमध्ये हे मना तू एकच कर. अति आदरे बोलिजे रामवाचा. एक खुणगाठ मनाशी घट्ट बांधायचे की जो नाम घेतो ते नामच त्या जीवाला भगवंतापर्यंत पोहोचवणार, हे निश्चित आहे. नाम ही एक प्रकारे आगगाडी आहे. त्या नामामध्ये जो साधक बसलेला आहे ती आगगाडी त्याच्या शेवटच्या फायनल स्टेशन पर्यंत जशी जाते, आत बसलेल्या माणसाला कुठलेच कष्ट होत नाहीत, तसं जो भगवंताचा नाम अखंड घेतो तो या सच्चिदानंदापर्यंत जाणार, जाणार आणि जाणार, हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळे मनुष्यानी फक्त एकच करायचंय, कुठल्याही अवस्थेत मन कितीही कंटाळू दे, मन आपल्याला सांगू दे अरे काय होणार या नामाने, कोणीही आपल्याला येऊन म्हणू दे अरे दुसरं साधन करून बघ, आपल्याला कोणीही काहीही सांगू दे, आपण एकच करायचं, अति आदरे बोलिजे राम वाचा. बस प्रेमाने त्या भगवंताचं नाम अखंड मुखाने त्याचं स्मरण करायचं आहे, ती वैखरीने ते नाम कधीच सोडायचं नाही. आणि असं जो करत राहील, या नामस्मरणाला जो कधीच कंटाळणार नाही, ज्या नामासाठी कुठल्याही प्रकारची किंमत द्यावी लागत नाही. असंही नाही की आपण एखाद्या ठिकाणी जायला निघालो, गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि त्या ठिकाणी जाताना अगदी भरपूर पेट्रोल खर्च होतो, खूप पैसे आपले जातात, पण जर ती वस्तू आपल्याला तिथं सापडली नाही तर आपण म्हणतो की अरे बापरे, किती पैसे खर्च झाले, किती वेळ वाया गेला. पण या भगवंताच्या नामामध्ये कुठल्याही प्रकारचं मूल्य लागत नाही. तुमचा वेळ जो भगवंताच्या नामामध्ये जातो तो खरा सदुपयोग आहे वेळेचा. इतर गोष्टी तर ठीक आहेत कर्तव्यापुरत्या, प्रपंचापुरत्या, पण जे तुम्ही नामासाठी वेळ लावाल तो वेळच खरा तुमच्या जीवनात तुमच्या बरोबर येणारा वेळ आहे, तुमच्या बरोबर तुमच्या आयुष्यामध्ये पुण्य संचय करणारा वेळ आहे.
त्यामुळं असं हे कुठल्याही प्रकारचं मूल्य न द्यावं लागणारं नाम, पण जे स्वतःची चव नसल्यामुळं मनुष्याच्या मनाला कंटाळवाणं करतं, अशा नामामध्ये भगवंताच्या लीलांचं स्मरण करत, आपल्या सद्गुरु कृपेची आठवण करत करत, माझ्यावरती सद्गुरूंची किती अपार कृपा आहे या जाणीवेने कंठ सद्गदित करून आपल्या हृदयस्थ वसणाऱ्या भगवंतावरती प्रेमाश्रूंचा अभिषेक करत, नामामध्ये स्वतःचीच रुची उत्पन्न करत आपण आपल्या नामाचा कंटाळा घालवावा आणि या नामाच्या वरती सदोदित आपण त्याच्या स्मरणामध्ये मग्न राहावं. जग त्याच्या पद्धतीने चालेल, साधक त्याच्याच पद्धतीने चालला पाहिजे. जो अखंड नामामध्ये राहील त्याला हा भगवंत कधीच अंतर देणार नाही. म्हणून समर्थ शेवटी म्हणतात की करी घोष त्या जानकी वल्लभाचा. अत्यंत काकुळतेने, तन्मयतेने, अगदी बेंबीच्या देठापासून त्या भगवंताला आळवून जेव्हा आपला धीर सुटेल, जेव्हा असं वाटेल की बस आता ह्याच्या पुढे मी नाही काही करू शकत, नाही होत माझ्या हातून नामस्मरण, नाही जमत मला, तो भगवंत नाही प्राप्त होत, अशा वेळेला अगदी काकुळतीने त्याला एक हाक मारावी, अगदी बेंबीच्या देठापासून, हे रामा, हे श्रीहरी, अरे मी एक अत्यंत लहान पिल्लू आहे रे तुझं, माझं नाही धीर टिकत, आता तूच कृपा कर बाबा आणि मला तू असण्याची काहीतरी खूण दे. तो भगवंत अत्यंत प्रेमवत होऊन, कृपावंत होऊन आपल्या हृदयामध्ये प्रगटेल. पण हे सगळं होईल ते केवळ भगवंताच्या नामाने. म्हणून या नामाचा कधी कंटाळा करू नका, त्या नामाला अत्यंत आदराने आपल्या मुखाशी धारण करा. श्रोते हो, जीवनाचं कल्याण करणारं हे भगवंताचं नाम आपण कधीही विसरू नका. जानकी जीवन स्मरण जय जय राम.